नमस्कार. आज आपल्याला सोपं आणि झटपट होणारा एक नाश्ता प्रकार मी दाखवणार आहे. तर एक वाटी मी चुरमुरे धुवून घेतले, एक वाटी साबुदाणा धुवून घेतलेला आहे आणि एक वाटी पोहे. हे मिक्स नाश्ता खूप छान होतो आहे. हिंग घातले, जिरे मोहरी, कढीपत्ता, कांदा, मिरची, चला कांदा थोडं तांबूस भाजून घ्यायचा. सोपं रेसिपी आहे. मीठ, हळद, साखर, लाल तिखट आवडीप्रमाणे मी थोडंसं घालत असते नेहमी. खोबरं, कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, साबुदाणा, पोहे, चुरमुरे तिन्ही भिजवून घ्यायचं आणि कांद्यावर फोडणी टाकायचं. सोपं आहे पण चवीला छान लागतं. कांदा भाजून तरी व्हायला पाहिजे. तोपर्यंत भजन होऊ द्या ना, सवय आहे मला काम करताना भजन म्हणा, अभंग म्हणा, गाणं म्हणा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, केशवा माधवा नारायणा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा. आपलं भजन, देवाचं नामस्मरण आपण जेव्हा करतो, प्रसादरूपी लोकांच्या मुखात जाते, आपल्यालाही आनंद मिळतो. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, केशवा माधवा नारायणा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा, माझे मनोरथ पूर्ण करी देवा. झालं गाणं म्हणेपर्यंत झालं. सगळ्या वस्तू टाकत जायच्या. साबुदाणा, चुरमुरा, पोहा, सगळ्या वस्तू टाकून झालेल्या. हळद, लाल तिखट चवीसाठी मी मुद्दाम टाकते, आम्हाला तिखट लागते म्हणून थोडं लाल मिरची पावडर पण मी टाकले. हळद थोडी, साखर, मीठ, आणि शेवटी लिंबू पिळायचं, वरून खोबरं कोथिंबीर. किती छान दिसते ना, लाल दिसते, खरं चवीला लागते. आम्हाला आत्ताच लागते, तुम्ही नका घालू. त्या दिवसात कोणी कांदा खाणारा नसला तर नाही घातलं तरी चालतं. लगेच वाफ येते. साबुदाणा एक तास दोन तास आधी भिजत घाला, अगदी किती अर्धी वाटी. विठ्ठला केशवा नारायणा हरी गोविंदा रामकृष्ण हरी. सुंदर पोहे दिसतात, आवडतील सगळ्यांना, करून बघा. शेवटी लिंबू पिळायचं, साखर घातलेली आहे मी. गॅस बंद केला. गरमागरम नवीन डिश आहे, खूप छान लागतं पण. खाऊन बघा. वरून खोबरं कोथिंबीर. छान आहे डिश, नवीन करून बघा. पोहे, साबुदाणा आणि चुरमुरे, कांदा, मिरची, हळद, तिखट, मीठ, लिंबू, साखर आपल्या आवडीप्रमाणे करत चाला. धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब करा ही विनंती.